मिरजेत प्रथमच नऊवारी सहावारी साडी क्रिकेट लीग, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरज शहरात प्रथमच अनोख्या स्वरूपातील साडी क्रिकेट लीग स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले. चॅम्पियन स्पोर्ट्स क्लब येथे नऊवारी व सहावारी साडी नेसून खेळवण्यात आलेल्या 5 षटकांच्या या क्रिकेट स्पर्धेला महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेमध्ये एकूण 17 संघांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये 50 वर्षाखालील महिलांचे 3 संघ सहभागी झाले होते. ही या स्पर्धेची विशेष बाब ठरली. सर्व वयोगटातील महिलांनी मोठ्या उत्साहाने, आत्मविश्वासाने आणि खेळाडू वृत्तीने या स्पर्धेत भाग घेतला. अंतिम सामन्यात केमिस्ट क्वीन संघाने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत विजेतेपद पटकावले, तर फार्मा क्वीन संघाने उपविजेतेपद मिळवले. याशिवाय बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्सवुमन आणि सर्वोत्कृष्ट वुमन, सर्वोत्कृष्ट खेळाडू अशी वैयक्तिक कामगिरीवर आधारित बक्षिसेही प्रदान करण्यात आली. या साडी क्रिकेट लीगसाठी सकाळ माध्यम, तनिष्क व्यासपीठ, जेनिकार्ट आणि PNG हे प्रमुख प्रायोजक होते. लेले असोसिएट्स यांच्या पुढाकाराने या अभिनव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमासाठी विवेक लेले, वासंती लेले, गीता लेले यांच्यासह संपूर्ण लेले कुटुंबियांनी मोलाचे सहकार्य केले. बक्षीस वितरण समारंभाला श्रीपाद कोल्हटकर, प्रणव देशमुख, सुबोध भोकरे, दैनिक सकाळचे विभागीय संपादक श्री शेखर जोशी तसेच PNG मिरजचे व्यवस्थापक रुपेश गायकवाड व ओंकार शिकरे उपस्थित होते. दैनिक सकाळचे विभागीय संपादक श्री शेखर जोशी यांनी या उपक्रमाचे विशेष कौतुक करत महिलांच्या सहभागामुळे सामाजिक व सांस्कृतिक स्तरावर सकारात्मक संदेश मिळाल्याचे नमूद केले. महिलांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देणारी ही साडी क्रिकेट लीग मिरज शहरासाठी एक नवा आणि प्रेरणादायी उपक्रम ठरली.